करणार आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेत कोल्हापूर जिल्ह्यातल्या 16,348 वीज ग्राहकांची वीज देयकातून बचत होते. या योजनेतून कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत 49 कोटी रुपयांच्या अनुदानाचा लाभ नागरिकांना मिळाला आहे. या योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी कोल्हापूरमध्ये वीज ग्राहकांचा मेळावा झाला. या मेळाव्यात सहभागी झालेल्या आणि लाभ घेतलेल्या ग्राहकांनी योजनेच्या वापरातून होत असलेल्या वीज देयक बचतीवर समाधान व्यक्त केलं.
PM Surya Ghar योजना टीव्हीमध्ये जाहिरात आणि पेपरमध्ये वाचून ते बसवल्यानंतर 2,20,000मध्ये मला ते योजना भेटली आणि त्याची सबसिडी मला 78,000 रुपये भेटले. आणि आता माझं बिल आधी ह्याच्या आधी 1800 रुपये ते 2000 रुपये येत होतं योजना बसवण्याच्या आधी, आणि योजना बसवल्यानंतर माझं बिल आता झिरो येतं आहे. त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे आणि खुश आहे. आणि त्याचं आता लाईट बिल भरण्याचं मला टेन्शन काही राहत नाही आणि ते मला मोबाईलवर सगळं दिसतं.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत साधारणतः 16,300 ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि जवळपास 49 कोटी रुपयाची सबसिडी या ग्राहकांना देण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यात आतापर्यंत साधारणतः 9,000पेक्षा जास्त ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे आणि त्यांना साधारणतः 27 कोटी रुपये सबसिडी वितरित करण्यात आलेली आहे. एकूण 88 मेगावॅट वीज निर्मिती सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात सौरघर योजनेमार्फत छतांवर होत आहे. याबरोबर आपण कोल्हापूर जिल्ह्यातील एक शेळकेवाडी नावाचं गाव 100% सोलर केलेलं आहे. त्यानंतर आपण सांगलीमधील मिरजे येथील एक कुष्ठरोग्यांची वसाहत आहे, ती सुद्धा 100% सोलर करण्याचा आपला मानस आहे आणि त्यासाठी महावितरणचे प्रयत्न सुरू आहेत.
पूर्वी आम्हाला अपार्टमेंटमध्ये वीज बिलाची खूप मोठी समस्या होती, पण ते आम्ही मीटिंगमध्ये पंतप्रधान सूर्यघर मोफत बिजली योजनेचा लाभ घेण्याचा निर्णय घेतला आणि या योजनेअंतर्गत आम्ही आमच्या अपार्टमेंटवर सोलर प्लांट आम्ही उभा केला. तर याचा आम्हाला खूप मोठा लाभ झालेला आहे. या योजनेअंतर्गत आम्हाला सुमारे 9 लाख रुपये खर्च आला आणि या योजनेअंतर्गत आम्हाला सबसिडीसुद्धा सुमारे 3 लाख रुपयाचा लाभ झाला. तर पूर्वी आम्हाला जे वीज बिल सुमारे 30,000 ते 35,000 असं दरमहा यायचं, तर ते एक वर्षभरापासून दरमहा सुमारे आता शून्य बिल येते.
देशभरात देवीच्या